कट्टामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती 2025 अमरावती म्हणजेच नॅशनल हेल्थ मिशन, राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन याच्यातर्फे विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 3 एप्रिल 2025 आहे. तर वेळ न वाया घालवता आपण लगेच जाहिरात पाहूया. पण त्या अगोदर जर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तो चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर नॅशनल हेल्थ मिशन, राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन तर्फे अमरावती जिल्ह्याकरता एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटीतर्फे जी काही तुम्हाला स्क्रीनवरती पदं दिसत आहेत, त्या पदांकरता जाहिरात निघालेली आहे. सर्वात जास्त जागा या staff nurse याच्याकरता आहेत. शैक्षणिक पात्रता GNM/BSc nursing with nursing counselling registration हे तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागेल. तसेच वैद्यकीय अधिकारी, lab technician, pharmacist, programme assistant, जिल्हा प्रोग्राम मॅनेजर, फिजिओथेरपिस्ट, न्यूट्रिशनिस्ट, त्यानंतर काउन्सिलर अशा एकूण 166 पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. आपल्याला स्क्रीनवरती एकूण असणारी पदं, त्याचप्रमाणे त्याकरता लागणारी शैक्षणिक पात्रता आपल्याला दिसत आहे. तर या पदांकरता असणारं जे वेतन आहे, ते वेतन मला वाटतं आपल्या स्क्रीनवरती जे दिसत आहे ते तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता. Staff nurse या पदाकरता वेतन आहे 20,000 प्रति महिना. वैद्यकीय अधिकारी आयुष UG याच्याकरता आहे 28,000 रुपये. लॅब टेक्निशियन 17,000 रुपये, फार्मासिस्ट 17,000 रुपये, प्रोग्राम असिस्टंट स्टॅटिस्टिक करता 18,000 रुपये, जिल्हा प्रोग्राम मॅनेजर 35,000 रुपये, फिजिओथेरपिस्ट 20,000 रुपये, त्यानंतर न्यूट्रिशनिस्ट याच्या पदाकरता 20,000 रुपये, काउन्सिलर पदाकरता 20,000 रुपये हे वेतन प्रति महिना असेल. अर्ज दाखल करण्याची जी पद्धत आहे ती ऑफलाईन अर्ज दाखल तुम्ही करू शकता. या पदांना जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर वयोमर्यादा ओपन कॅटेगरी करता 38 वर्ष व अदर कॅटेगरी करता 43 वर्ष. अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे ते रुग्णालयीन प्रशिक्षण केंद्र, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला, जिल्हा सामान्य रुग्णालय, इरविन चौक, अमरावती या पत्त्यावरती तुम्ही अर्ज दाखल करू शकता. आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर हा अर्ज करताना आपल्याला याकरता खुल्या वर्गातील प्रवर्गातील उमेदवारांना 150 रुपये फी असेल, तर इतर प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपयेचा डीडी काढायचा आहे. तो डीडी काढायचा आहे, त्याचं नाव District Integrated Health and Family Welfare Society Amravati असा डीडी वरती उल्लेख असावा. ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची अधिकृत वेबसाईट ही www.zpamarathi.
sorry, zpamravati.gov.in ही अधिकृत वेबसाईट आहे. तिथूनही आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ही जाहिरात मिळेल. तर आज आपण ही जाहिरात इथंच थांबवतोय. जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि अजूनही चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.